म्हणजे इकडे सर. हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी सुरेखा सातपुते घेऊन आले परत एक तुमच्यासाठी न- नवीन ब्लॉग. तर गाईज, मी फायनली आलेली आहे गावाकडे आणि अचानकच आले, कारण की वेळ अमावस्या होती त्यामुळं. आणि आजच वेळ अमावस्या दिवशी अं, शेवटचा गुरुवार आलेला आहे, त्यामुळं मग आज मी अं, माझं उद्यापन आणि शेवटची गुरुवारची पूजा मी इथे आईच्या घरी करत आहे. तर बघू शकता इथं मी कशी पूजा वगैरे मांडलेली आहे, साधी सिंपलच मांडलेली आहे. तर चला आता पूजा वगैरे मांडून झाले आणि आता क- कहाणी वाचायची आहे. तर चला मी आता सुरुवात करणार आहे. श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः, श्री लक्ष्मी देवे नमो.
सुंदर होती पण स्वभावात गर्विष्ठ होती. मागच्या जन्मी ती होती एका वैश्याची बायको. नवऱ्याचं तिचं भांडण होई. घरी वैतागली गेली निघून रानात. तिनं तिथं पाहिलं सुवासिनी सुवासिनी त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत. तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं व्रत केलं. दुःख गेले, दरिद्र संपलं, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती भक्ती करीत होती. पुढे पुढे गेली ती मरून. पुढचा जन्म त्रेता. श्री कुर्ल ओम धन धन देई माम देई माम ओम धनदाय नमस्तुभ्यं निधि पद्म दीपाय च भवन्तु त्व प्रसादन मे धनधान्य संपदा. ध्यानी घ्यावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी. दुपारी.
सौराष्ट्र देशाची मोहिनी आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. राजाचं नाव होतं भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता, देवा ब्राह्मणांना साधू संतांना सुखावित होता. राजाच्या राणीचं नाव होतं सूर्यचंद्रिका. ती रूपा. तर गाईज आम्ही अ, घरचं सगळं उरकलंय, पूजा वगैरे झाली सगळं. आम्ही आता आलोय सगळेजण शेतामध्ये आणि ते बघू शकता पप्पा अ, पानदेवाची पूजा करत आहेत. तर इथे पानदेव आहेत आणि ह्यांना अ, शेंदूर वगैरे लावून पूर्ण नैवेद्य वगैरे ठेवून आता पूजा छानपैकी करून घेणार आहेत. आणि जे पण अ, शेतातले आमचे अ, बोरिंग असो तिथे पण पप्पा अ, पूजा वगैरे करतात. मी तिथलं शूट वगैरे घेतलं नाही आहे, कारण की मी याच्या अगोदरच पप्पांनी तिथली पूजा केली होती. आणि जे आमची इथे हे मोटर वगैरे आहे बघा, हे मोटरचा बॉक्स आमच्या शिंदे फॅमिलीचा, शिंदे ब्रँडचा. तर तिथे पण पप्पा हळदी कुंकू लावून इथं पण नारळ फोडून पूजा करून घेणार आहेत. तर चला गाईज, माझा हा ब्लॉग बघा, कारण की खूप छान आहे. तर गाईज इथे बघा, हे आम्ही सगळं स्वयंपाक वगैरे बनवून आणलेला आहे ह्या पिशवीमध्ये आणि अजून बाकी आहेत पिशव्या, ते दाखवलंच तुम्हाला. तर गाईज बघा, आम्ही आलोय शेतामध्ये. ही आमची हिरोईन, कसं भारी वाटतंय एकदम. झाली मांडून पूजा.
पाणी केलं का हो?
हा, कशावर टाकले पाणी?
पाणी टाकलं देवाला?
दिसायली का ते?
हम्म दिसते. आता हे लक्ष्मीला हळदी कुंकू.
हे लक्ष्मी, हे पांडव आणि हे लक्ष्मी आहेत.
हम्म पाच पांडव आणि हे लक्ष्मी.
लक्ष्मी.
मातीचे करावं लागतील ना,
हम्म, मातीचे.
हे लागले ते.
हम्म.
झाली पूजा सगळं करून.
हम्म, झाली ना.
मामा झालं की जाऊ मग जाऊ. तिकडे जेवाय जाणार तुम्ही कुठं? काका सुपर सांगते.
तर गाईज मॅडम आता आलेले आहेत, आता जेवायची तयारी चालली आहे, पूजा फायनली झालेली आहे. आणि इकडे आदित्यने झोपण्यासाठी मस्त बास बीस टाकली आहे, त्याच्यावरती गादी बिदी टाकली आहे. ए ही चित्र कुणाचं काढले?
ही
हीच विहिरी मी टाकली. ते काही चित्र कोणाचं आहे? यश सावकाश सावकाश.
मोन्या मोन्या
आदित्य कोणाचं चित्र आहे?
डॉन आहे ते लिहिलंय ना, D O G
डॉन. don काय पण काढते. भूक लागली का आता? चला
D O G don आहे.
डीओजी डॉन.
तिकडे सावलीला
हा
शिफ्टिंग बेड आहे आमच्या, आहे का नाही?
तिथं राहिला का? जाऊ दे, चला आता. तर गाईज बघा एवढं सगळं आणलंय स्वयंपाक बनवून बिनून, काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते मी.
दोन्ही आले
बाई निघाल नाही बघा, सकाळी निघाल नाही, पुन्हा आता
मग
आणि आता निघाले, आता हे झालं तर.
आता आले वरती हलवून हल्लो का ना तिथेवर.
बस तर लागल तसं दे त्यांना.
एखादा गिलास ठेवून जा ना बाजूला, गिलास बुडवा.
हळूहळू उद्या काका. हम्म. दुपारी जरा निवांत आराम करू. हम्म. पुन्हा जाताना आंबील आणि ते काय काय होत नसतंय. काढ काय
ऐकलं असतं ते?
आता उडून आला असेल.
मध्ये होता.
ए खा पटापटा चल.
आंबील ते आणि ती खा.
लई भरली बाई, कमी कमी जरा टाकायची.
एवढं नको भरू. पोरे, एवढं एवढं खात नाही मी.
सांडायला किती
चपात्या घे, चपात्या
धर तुला तुला घेतो तुला मला
चपाती घे.
करपलेली करा करपलेले
करपलेले.
आणि इकडे माझ्याकडे दे तुला.
मला पण भाजी वाढ.
कोणतीच भाकर घे.
तिथे बघू शकता ताट रेडी झालेला आहे आता जेवणासाठी.
हे बाई, माझी नुसती माती माती गळायला.
येऊ दे माती, काही नाही होत. इकडे चाललंय मॅडमचं जेवण.
आमच्याकडे जास्त भाजीमध्ये ब- बेसन पीठ मिक्स केलं की भजी तयार होते.
आमच्याकडे असंच करते सगळे लोक.
हा हा.
ह्यांनी भजी म्हणाली सकाळपासून, त्या हसायला पुरी आमच्या सकाळपासून भजी, आम्हाला भजी म्हणलं.
भजी नाही, भजी भजी म्हणून होते ते. भाजीच राहते ते, पण बेसन पीठ घालून सगळे
हम्म.
आडवा नीट घे ना आडवा. हे अजून काय बी झालं. हे आंबील,
सोले बिले घालून करते ते.
सगळं जास्त ते वेगळं असतं.
आणि चिंच घालतात, आंबट राहते.
आंबील ते अजून त्याच्यातली घ्यायला पाहिजे.
हम्म.
तूप दूध
तूप घे, तूप तुपाचं घे, आंबील घे थोडीशी आई.
तूप
आणि भाकरी करते.
एकदम छान
एकदम छान.
तुला काय घ्यायचं?
तर गाई चला आम्ही जेवण करतोय, या तुम्ही पण मस्तपैकी जेवण करायला.
भारी भारी झालं बाई.
अगं मला कोणतरी काढायला पाहिजे ना. स्वरा येईन का त्यांचे?
नाही.
त्याला कसे फुलं लागलेत वेगळ्या प्रकारचे, ते पण व्हाईट कलरचे. तुम्ही असे नसतील पाहिले, पण मी तुम्हाला दाखवते. हे बघ, इथे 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 हे इथे व्हाईट व्हाईट फुलं.
तिकडे
अय्यो ये ये जवळ जवळ जवळ. हरभऱ्यावर फोकस. तर काही इथे बघा हरभऱ्याला पांढरे पांढरे फुल लागलेत आणि ही हरभरा अजून नाही आला खायला, म्हणजे निब्बर नाही झाले याचे घाटे अजून. हे बघा छोटे छोटेच आहे याच्यामध्ये. हरभरा उशिरा पेरलाय का ह्यावेळेस?
हा
हरभरा उशिरा पेरलाय, त्यामुळं हरभरा खायला पण नाही आलाय अजून. असं ह्या टायमिंग पर्यंत हरभरा येत असतो खायला नेहमी. जेव्हा पण मी येळा मशाला येत असते तेव्हा आम्हाला भरपूर असा हरभरा खायला भेटत असतो.
असते तर. हा
आणि वाटाण्याच्या शेंगा पण आहेत, पण वाटाण्याच्या शेंगा पण नाही लागलेल्या, त्याला पण फुलंच लागलेत नुसते.
आता वाटत नाही घी बाई एक
वाटाण्याचं कुठे?
तिथं आहे.
हा चला आता वाटाण्याच्या शेंगा दाखवते तुम्हाला. तुम्ही नसतील पाहिला कधी, मे बी जे गावाकडचे आहेत त्यांनी पाहिला असेल, जे शहरातले आहेत त्यांनी नसेल पाहिला, त्यांना दाखवते की वाटाण्याच्या शेंगा कशा असतात ते.
हा तिथे जायचं पुढे तिथे
तर गाईज
ते दाट ह्याच्यात. हा दाट ह्याच्यात.
हे बघा सगळे ह्या वाटाण्याच्या शेंगाचं झाड आहे. तुम्हाला वाटाण्याच्या शेंगा दाखवते. अजून जास्त नाही आलेले ह्याला, अजून फुलंच लागलेले आहेत.
तर गाईज इथे बघा, ही वाटाण्याची शेंग आहे. ह्याच्या शेंगा एवढ्या निब्बर नाही झालेल्या अजून, छोटे छोटेच आहेत. थांबा, निब्बरवाली शेंग दाखवते तुम्हाला एकदम.
इथं इथं
कुठं आहे निब्बर शेंगा?
इथं इथं
हा इकडं आलेत काही काही. हा इथे शेंगा आहेत निब्बर निब्बर, इथे पण आहेत. हा चला. हा तर गाईज ह्या अशा शेंगा तुम्ही पाहिल्या नसतील.
होय होय, इथं आहे इथं इथं आहे का निंबू?
ही गावरान वाटाणा आहे. हा गावरान वाटाणा आहे जो आपल्या इकडे भेटतो. तो मोठ्या मोठ्या शेंगा असतात पण तो गावरान नसतो. आणि हा खायला पण खूप टेस्टी लागतो. आता मी हे खाणार आहे. खूप चवदार लागतो हा वाटाणा. फक्त हा गावाकडेच भेटतो, आपल्या तिकडं नाही भेटत हा वाटाणा. मी खूप मिस करत असते हे गावाकडच्या वस्तू, काय पण जे पण खायच्या गोष्टी असेल त्या, कारण की हे मला पुण्यामध्ये काहीच भेटत नाही. हरभरा पण जो असतो तो आपल्या तिकडं म्हणजे गावाकडल्यासारखा नाही भेटत. तर चला गाईज.